समुद्राला भरती आलेली असताना मुसळधार पाऊस पडल्यास मुंबईत सखल भागात जलमय होतात. रेल्वे मार्गावर पाणी साचतं आणि लोकल सेवा सुद्धा खोळंबते. मात्र आता रेल्वे मार्गावर पाणी साचू नये यासाठी पश्चिम रेल्वेने भुयारी गटारांची सातत्याने पाहणी करण्यासाठी रिमोट कंट्रोल व्हिज्युअल फ्लोट कॅमेरे हे सज्ज केले. रेल्वे कर्मचारी किंवा इतर यंत्रणा भुयारी गटारात जाऊ शकत नाहीत अशा ठिकाणी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. पश्चिम रेल्वेने थेट ड्रेन ड्रोन तयार केले, त्यामुळे भर पावसातही लोकल वाहतुकीवर ताण येणार नाही. तुंबलेले नाले वेळेत साफ होतील आणि यामुळे पश्चिम रेल्वे मुसळधार पावसातही सुसाट धावणार असा विश्वास व्यक्त केला जातो.
मुंबईत मुसळधार पाऊस पडला आणि समुद्राला भरती असेल तेव्हा मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतं आणि त्यातच मुंबईची लाईफलाईन असलेली मुंबईची लोकल, अर्थात मुंबईची लोकल ही ठप्प पडलेली अनेक वेळा या आधी पाहायला मिळालेली आपल्याला. मात्र हीच लोकल ठप्प पडू नये यासाठी पश्चिम रेल्वेकडून एक आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबवण्यात आलेला आहे. हायटेक कॅमेरा हा वापरण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि याच कॅमेऱ्याचा वापर करून आतली परिस्थिती ही पश्चिम रेल्वे जाणून घेतं. आतमध्ये कशा पद्धतीने काम केला जातो हा कॅमेरा आपण पाहतोय. एक व्यक्ती जो आहे तो या माध्यमातून आतमध्ये हा कॅमेरा सोडतो. त्या कॅमेऱ्याला लाईट सुद्धा आहे आणि 1 किलोमीटरच्या जवळपासचा जो परिसर आहे त्या संपूर्ण परिसरामधली जी जागा आहे ती हा कॅमेरा दाखवतो आणि हा कॅमेरा काय दाखवतो, नेमकं काय दर्शवतो ते सुद्धा पाहण्यासाठी इथे एक स्क्रीन आहे, ज्या मोबाईल टॅबमध्ये या सगळ्या आतला हा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर या स्क्रीनमध्ये आतमध्ये नेमकं हा कॅमेरा कशा पद्धतीने कार्यरत आहे हे पाहायला मिळतं. आणि आपण जर पाहिलं तर अनेक वेळेस लोकलचा खोळंबा हा पाणी साचल्यामुळे झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता. त्यासाठी पश्चिम रेल्वे असेल किंवा मध्य रेल्वे दरवेळेस अनेक पंपांचा किंवा विविध उपाययोजनांचा वापर करतात. मात्र पश्चिम रेल्वेकडून यंदा हा हायटेक कॅमेरा जो आहे, फ्लोटिंग कॅमेरा खऱ्या अर्थाने तो वापरण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोलंकी समेत धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.